सर्वांना जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. 15 ऑगस्ट 2025 गोकुळाष्टमी या निमित्त सावित्री शक्तिपीठ महानगर नागपूर सादर करीत आहे गवळण. ऐकूया.
घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. ठुमकत ठुमकत चालली डोलत, ठुमकत ठुमकत चालली डोलत, ठुमक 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 चालली डोलत. वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या ग तोलान. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुदू खुद खुदू खुद खुदू मोडीत डोळे, हसत खुद खुदू मोडीत डोळे. मनी आठवी कृष्णाचे चाळे, मनी आठवी कृष्णाचे चाळे. लगबगीने प्रभात काळी आली नंद अंगणी. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. अडवी वाट उभा शारंगधर, अडवी वाट उभा शारंगधर. सोड सोड काना जाऊ दे लवकर, सोड सोड काना जाऊ दे लवकर. एका जनार्दनी जाणे न कळे या गवळणी. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. निघाली पाण्या गवळण, निघाली पाण्या गवळण, निघाली पाण्या गवळण.